शासन निर्णयाप्रमाणे घरकुल योजनेमध्ये अपंगांना प्रथम प्राधान्य देऊन लाभ देण्यात यावे असे नियम असून सुद्धा प्रधानमंत्री घरकुल योजनेमध्ये प्रपत्र ड च्या यादीमध्ये अपंगांचे नाव असून सुद्धा ग्रामपंचायत स्थानिक पातळीवर अपंगांचे नाव डावलून पक्क्या घरात राहणाऱ्या लोकांचे नाव पाठविण्यात आलेले आहे आणि काही अपंगांचे अर्ज पंचायत समिती स्तरावरून पाठवून सुद्धा जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा कार्यालयामध्ये पेंडिंग पडलेले आहे. अशा कासवगतीने होत असलेल्या कार्यवाहीमुळे प्रधानमंत्री घरकुल योजनेच्या लाभापासून अपंग वंचित राहत आहेत. तरी या गरजू अपंगांना घरकुल योजनेचा त्वरित लाभ मिळावा म्हणून जिल्हा ग्रामविकास यंत्रणा कार्यालय अमरावती येथे अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करण्यात आले आणि वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत अपंगाच्या घरकुल योजनेच्या प्रस्तावाबाबत एक तास चर्चा करण्यात आली. घरकुल योजनेपासून जे अपंग वंचित आहेत त्यांच्या प्रस्तावावर योग्य ती कारवाई करण्यात येईल आणि अपंगांचे प्रस्ताव जिथे कुठे रखडलेले असतील यांची शहानिशा करून त्यांना लाभ देण्यात येईल असे आश्वासन जिल्हा ग्रामविकास यंत्रणेचे वरिष्ठ अधिकारी वैभव मेटकर यांनी अपंग जनता दल सामाजिक संघटनाचे पदाधिकारी यांना दिले. यावेळी जिल्हा सचिव राहुल वानखडे, प्रमोद शेबे, शेख बबू, राजिक शहा, मोहम्मद इलियास, मोहम्मद राजिक, अमोल इटीवाले, राजेश पाटोकर, धनश्री पाटोकर, शेख रुस्तम, पवन मढावी, प्रवीण पुराम, विकास भांबुलकर, सुनील दिगडे, पल्लवी दिगडे, प्रशांत भोयर, कांचन कुकडे, सरोज पुनसे, शालू ठोसर असे अनेक अपंग आंदोलनाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.